महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या महत्त्वाकांक्षी शक्तिपीठ महामार्गाची बाधित शेती बचाव कृती समितीच्या वतीनं शक्तिपीठ महामार्गाच्या प्रतिकृतीची होळी करण्यात आली. सांगलीच्या स्टेशन चौकात ही होळी करून या शक्तिपीठ महामार्गाला विरोध केला. मुंबईत हजारो शेतकऱ्यांनी मोर्चा काढला. विरोधी पक्षांनी स्थगन प्रस्तावही आणला, परंतु मुख्यमंत्री आपला आग्रह सोडायला तयार नाही. त्यामुळे पुढे आंदोलन तीव्र करण्याचा निर्णय घेण्यात आला. म्हणून आजची होळी शेतकऱ्यांच्या घरादाराहून नांगर फिरवणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाच्या प्रतिकृतीची होळी करून साजरा केला आहे.
सरकारचा धिक्कार असो, महायुती सरकारचा धिक्कार असो.
राज्य सरकारच्या वतीनं शक्तिपीठ महामार्ग कोणत्याही परिस्थितीत करायचा असा निर्धार केलेला आहे आणि या संदर्भात कालच आम्ही मुंबई मंत्रालयावरती मोर्चा काढला. त्या मोर्चानंतर अधिवेशनामध्ये या संदर्भात चर्चा झाली आणि त्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी आम्ही शक्तिपीठ महामार्ग करणारच असा निर्धार व्यक्त केला. त्याच्या निषेधार्थ शक्तिपीठ आज होळी आहे आणि या होळीला जे जे वाईट असतं, जे जे टाकावं असतं, जे जे शेतकऱ्यांच्या मुळावर उठणार आहे त्या सगळ्याची होळी, त्या सगळ्याचा नाश करण्याच्या हेतूनं शक्तिपीठ महामार्ग हा शेतकऱ्यांच्या मुळावर उठणार आहे, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणार आहे. द्राक्ष शेती असेल, डाळिंब शेती असेल किंवा महापुरानं ही सांगलीवाडी, पद्माळ, कर्नाळ ही गावं उद्ध्वस्त होणं, ह्या सगळ्यामुळं शेतकऱ्याच्या घरादारावरती नांगर फिरला जाणार आहे आणि म्हणूनच त्याचा निषेध म्हणून आज आम्ही होळीचे औचित्य साधून शक्तिपीठ महामार्गाची प्रतिकृती करून त्याचं दहन केलेलं आहे. आज आम्ही केवळ शक्तिपीठ महामार्गाचं दहन केलेलं आहे, पण यापुढच्या काळात याच राज्यामध्ये जे जे सत्तेवर आहेत त्या सगळ्यांचं दहन करायला आम्ही कमी पडणार नाही. कारण आमच्या मुळावर आमच्या नरडेचा कोण घोट घेत असेल तर आम्ही या सत्ताधाऱ्यांचा सुद्धा नरडीचा घोट घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. म्हणूनच आज त्याचं पहिलं पाऊल म्हणून आम्ही शक्तिपीठ महामार्गाच्या प्रतिकृतीचं दहन केलेलं आहे. या पुढच्या काळात आणखी आंदोलन तीव्र होईल, पण कोणत्याही परिस्थितीत शक्तिपीठ महामार्ग रद्द केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.